नमस्कार, Annapurna recipe तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. फराळ म्हटलं की आपण चकलीही बनवतोच. काही वेळेला काय होतं की आपल्याकडे चकलीची भाजणी तयार केलेली नसते किंवा ती चकलीची भाजणी तयार करण्या इथपर्यंत आपल्याला पुरेसा वेळ नसतो. अशा वेळेला घरामध्ये जे साहित्य उपलब्ध असेल त्या साहित्यामध्ये झटकेपट चकली कशी बनवायची हा काही गृहिणींना प्रश्न पडतो. अशा गृहिणींसाठी ही आजची रेसिपी नक्कीच उपयोगी पडेल. इथे मी चार वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ आपण जे भाकरीसाठी वापरतो ते इथे मी वापरलेलं आहे. चार वाटी तांदळाचं पीठ आणि ज्या वाटीने पीठ घेतलं त्याच वाटीने दोन वाटी मैदा घेतलेला आहे. आता या पिठामध्ये आपण सगळे मसाले घालून घेऊया. एक चमचा ओवा घालून घेतला, दोन चमचे धनाजिरा पावडर घालून घेतली, पाव चमचा हिंग पावडर, पाव चमचा हळद पावडर, तीन चमचे लाल मिरची पावडर, दोन चमचे मीठ घालून घेतलं आणि दीड चमचा गरम मसाला म्हणजे आपण जो काळा मसाला म्हणतो तो घालून घेतला. आता यामध्ये दोन चमचे पांढरे तीळ घालून घेतले आणि हे मसाले या पिठामध्ये मिक्स करून घेतले. पिठामध्ये आपण एक वाटी डालडा म्हणजे जे वनस्पती तूप म्हणतो ते आपण चांगलं गरम करून कडकडीत करून या पिठामध्ये घालून घेणार आहोत. इथे तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, पण जर तुम्ही तेल वापरलं तर एक वाटीपेक्षा थोडंसं जास्त तेल इथे कडकडीत करून घालायचं आहे, नाहीतर चकली थोडीशी घट्ट होते. आता हे मसाले आणि आपण जे वनस्पती तूप म्हणजे डालडा घातला होता ते सगळं या पिठाला व्यवस्थित लावून घेऊया, मिक्स करून घेऊया, म्हणजे चकली आपली मस्त खुसखुशीत आणि अरळ होते. पिठामध्ये आपण सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलं. इथे थोडासा गूळ घेतलेला आहे. हा गूळ वितळवून या पिठामध्ये घालून घेणार आहे. या गुळामुळे चकलीला एक वेगळी छान अशी चव येते. तुम्हीही नक्की वापरून बघा. आता हे गुळाचं पाणी या पिठामध्ये घालून घेतलं आणि आपण आता हे साधं पाणी घालून हे पीठ मळून घेऊया. पाणी या पिठामध्ये लागेल तसं वापरून आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे चकलीचं पीठ आपण घट्टच मळून घेणार आहोत, कारण यामध्ये मैद्याचा वापर असल्यामुळे हे पीठ थोडा वेळ जर राहिलं गेलं तर थोडंसं मऊ पडतं. आता आपण हे पीठ घट्ट असं मळून घेऊया. पीठ भिजवण्यासाठी इथे तीन वाटी पाणी लागलं, पण प्रत्येक वेळेला पीठ भिजवताना पाण्याचं प्रमाण हे पिठावर कमी जास्त होऊ शकतं.
आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. त्यातला थोडासा पिठाचा भाग काढून घेतला आणि पाण्याचा हात लावून याचा लांबट असा गोळा करून घेतला. असा लांबट गोळा करून घेतला की चकलीच्या सोऱ्यामध्ये जेव्हा आपण हे पीठ घालून चकली गाळायला घेतो त्यावेळेला ती चकली तुटत नाही, म्हणून गोळा करून घालताना तो व्यवस्थित मळून नंतरच साच्यामध्ये घालून चकली गाळून घ्या. तुम्हाला ज्या आकारामध्ये म्हणजे लहान मोठी चकली पाहिजे असेल त्या आकारात तुम्ही चकली गाळून घेऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीनं आपण ह्या चकल्या गाळून घेऊया. चकली गाळून झाल्यानंतर शेवटचं चकलीचं जे टोक असतं ते मात्र घट्ट बंद केलं पाहिजे, नाहीतर चकली तेलात सोडल्यानंतर सुटू शकते. हे बघा, अशा पद्धतीनं आपण ह्या सगळ्या चकल्या गाळून घेणार आहोत. इकडे मी गॅसवर तेल अगोदरच तापत ठेवलेलं आहे. तेलामध्ये आपण जो पिठाचा गोळा घातला तो पटकन वर आला, म्हणजे तेल आपलं मस्त तापलेलं आहे. आता आपण यामध्ये चकली घालून घेऊया. हाताने चकली तेलामध्ये सोडताना मात्र काळजीपूर्वक सोडली गेली पाहिजे, नाहीतर उकळलेलं तेल आपल्या हातावर उडू शकतं. इथे गॅस मात्र आपण मध्यम आचेवर ठेवायचा आहे. चकली तळताना नेहमी लक्षात ठेवा की गॅस मंद आचेवर कधीच ठेवायचा नाही, नाहीतर मग चकली मऊ पडते आणि तेल त्या चकलीमध्ये शोषलं जातं आणि ती चकली तेलकट होते. सुरुवातीला तेल तापण्यासाठी आपण गॅस मोठ्या आचेवरच ठेवायचा आहे आणि ज्यावेळेला तेल छान तापून येईल त्यावेळेला चकली तळताना गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. चकली घातल्यानंतर एक दोन मिनटं पटकन झारा लावायचा नाही आहे, कारण हे पीठ थोडं मऊ असतं आणि आपण पटकन झारा लावला की चकली तेलात मोडण्याची शक्यता जास्त असते. चकली मध्ये मध्ये परतत राहायची, म्हणजे ती दोन्ही बाजूनी छान अशी तळून येते आणि आतपर्यंत मस्त तळली जाते. आता आपण इथे गॅस मध्यम आचेवर ठेवलेला आहे. कधी कधी काय होतं, नोकरदार गृहिणींना चकलीची भाजणी करायला वेळ नसतो आणि मग त्यांना झटकेपट बनणाऱ्या रेसिपी पाहिजे असतात. अशा वेळेला अशा गृहिणींसाठी ही रेसिपी नक्कीच उपयोगी पडेल. आणि ही चकली घरामध्ये जे साहित्य उपलब्ध असतं त्यामध्येच होऊन जाते, त्यामुळे त्यांचा वेळही वाचेल. तुम्हाला जर हाताने चकली सोडायला जमत नसेल तर तुम्ही अशी चकली झाऱ्यावर घालूनही चकली तेलामध्ये सोडू शकता, म्हणजे हातावर तेल उडण्याची शक्यता नसते.
इथे मी पेपरवर चकली गाळून घेतली, पण तुम्ही एखाद्या डिशच्या पाठीमागच्या बाजूवर जरी ही चकली गाळून घेतलात तरी चालू शकतं. तुम्हाला जसं शक्य असेल किंवा जसं जमेल तशा त्या चकल्या तुम्ही गाळून घ्या. इथे आपण या चकलीच्या पिठामध्ये दीड चमचा गरम मसाला आणि थोडासा गूळ घातला, त्यामुळे या चकलीला एक छान मस्त अशी टेस्ट येते. तुम्ही नक्की वापरून बघा. आता आपण ह्या चकल्या सगळ्या तळून घेणार आहोत. इथे गॅस आपण चकली तळून होईपर्यंत मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. या पिठाच्या प्रमाणामध्ये ही एक किलो चकली तयार होते. ही चकली संपेपर्यंत अगदी खुसखुशीत आणि अरळ अशीच राहते. चकली तळून झाली हे कसं ओळखायचं, तर ज्यावेळेला आपण चकली तेलामध्ये सोडतो त्यावेळेला भरपूर बुडबुडे यायला लागतात, पण ज्यावेळेला चकली तळून होते त्यावेळेला याचे बुडबुडे कमी होतात. अशा पद्धतीनं ह्या सगळ्या चकल्या आपण तळून घेतल्या. ही चकली मस्त खुसखुशीत आणि अरळ अशी झालेली आहे. या पद्धतीनं तुम्ही चकली नक्की करून बघा.